तक्रारदार मीरा शिवाजी ओबाळे व त्रेसष्ट व्यवसाय गृहिणी राहणार एकशे बारा फर्स्ट मेन थर्ड क्रॉस बसवलिंगप्पा नगर विद्यारण्यापुरा जिल्हा बेंगलोर राज्य कर्नाटक या आपल्या कुटुंबासह तुळजापूर येथे देवदर्शनासाठी गेल्या होत्या देवदर्शन आटपून त्या परत बेंगलोरकडे जाण्यासाठी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच सुमारास रेल्वे स्टेशन सोलापूर येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आल्या असता दोन इसमांनी मोटरसायकल वरून येऊन तक्रारदार मीरा उबाळे यांच्या गळ्यातील सुमारे पाच तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसका मारून देऊन ते आपल्या मोटरसायकलवरून निघून गेले सदर घटनेबाबत मीरा उबाळे वय त्रेसष्ट राहणार विद्यारण्यापूर्वा जिल्हा बेंगलोर राज्य कर्नाटक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदरबसर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता घटनास्थळी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकाने भेट दिली व आजूबाजूच्या परिसराचे निरीक्षण केले सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार राजकुमार पवार यांनी घटनास्थळ परिसर व आरोपितां घटनास्थळावरून गुन्हा करून निघून जाण्याच्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पाहणी करून सदरचा गुन्हा करणाऱ्या इसमान बाबत, कमी कालावधीत कौशल्याने तांत्रिक माहिती मिळवली त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकातील अंमलदार यांना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील वरील सराई चेन स्नॅशर नाव अलीराजा उर्फ अली रजाक उर्फ लल्ला शेखू बेग व एक तीस राहणार शिवाजीनगर परळी जिल्हा बीड याने त्याच्या साथीदारांसह मिळून केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली तो दुपारच्या वेळेस लातूर शहरातील सम्राट चौकातील महाराष्ट्र टायर्स या दुकानात येणार आहे अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाली त्याप्रमाणे लातूर शहरात जाऊन दुपारच्या वेळेस सम्राट चौक लातूर येथे सापळा लावून रेकॉर्ड वरील चेन स्नॅचर नामे अलीराजा उर्फ लल्ला शेखू बेग व एक राहणार परळी जिल्हा ताब्यात घेतले त्यानंतर पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकाने त्याच्याकडे कौशल्याने तपास केला असता त्याने साथीदारांसह सोलापूर शहरात येऊन रेल्वे स्टेशन येथील चौकात मंगळसूत्र चोरीचा गुन्हा केल्याबाबत कबुली दिली त्यामुळे त्यास अटक करण्यात आली दरम्यान त्याने चोरी केलेले सुमारे पाच टोळे वजनाचे मंगळसूत्र देखील काढून दिले ते मंगळसूत्र आरोपीकडून हस्तगत करण्यात आले सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकाने अल्पावधीतच आंतरराज्य कौशल्याने माहिती काढून त्या शिताफीने ताब्यात घेऊन अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करून जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे विनोद राजपूत इम्रान जमादार सतीश काटे बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे